Maharashtra YouTube family, Aditya YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि सॉरी, दोन काही दिवस व्हिडिओ आले नाही म्हणून सॉरी. आणि मित्रांनो, मस्त झालं आवरून बिवरून, याला घड्याळ घालायचं राहिले, हेडफोन तिथे लटकवले ते पण घालणार गळ्यात. असते कामा कंटिन्यू काम चालू आहे आमच्या घरामध्ये, इतकी गर्दी आहे ना सध्या, सीझन चालू आहे म्हणून माझे रोज हाल बेकार होते. जाऊ द्या, काय नाही हाल होणारचे, पण लय जाम हाल होते. आज पण आता फोन आला होता मला अनिलचा, पटकन आहे गाडी आली भरायला, सकाळ सकाळी खाली करायचे पण आहे आणि भरायला पण आली. म्हणून पहिला विचारलं कुठे आहे, म्हणलं घरात आहे. म्हणलं ये ना पटकन लवकर, म्हणलं आलो. बघा किती वाजले, 10 वाजले, 10:15, 10:30 वाजता. अरे आता निघतो कामावर, चला बघा जा काय काय होतंय. आलो कामावर, इतक्या गाड्या आल्या भरायला काय सांगू नाही शकत. एक मोठ्या आयशर आले, 2-3 गाड्या भरायला आणि 4 गाड्या खाली करायला. एक गाडी खाली केली तरी पण बघा तिकडं चालू आहे, पोरं तिकडं गाड्या भरणं चालू आहे. वरती सोफा घ्यायचा आम्हाला. चला बघूया. गाड्या सगळ्या खाली झाल्या, पण गाड्याचं सामान वरती घेणं चालू आहे. मग अशी दोघांनी सोफे वरती नेले अख्खे, बबलू आणि मीनी 5 सोफे. आता काय जण गाडी भरते आणि आम्ही म्हणतो जेवायला बसून घ्या. बघा गाड्या खाली केलंय, आता बसतो जेवायला, चला बघूया. तर मग जेवायला मस्त की आता सगळं काम राहिले अर्धवट आमचं ठेवलं, कारण की आमच्या पोटाला लागल्या भुका <laughs> म्हणून आम्ही जेवायला बसलो. आमचा बबलू तर लय भूक लागली, तो बसलो, ते जेवण झाले आता मस्त आहे की. बाकीचे जर गौरव आणि प्रतीक काम करतोय, लय कामाचे माणसं आहेत. एक तर आमच्यापेक्षा जास्त काम केलं त्यांनी. असं बबलू नाही का बबलू, आपल्यापेक्षा जास्त काम नाही केलं का? <laughs> या मग जेवायला मस्त की. काय टमाटे चटणी, मेथी, घोसाळ, मी नाही खात, अनिल खाईन. चला मग जोरदार गाड्या भरून चालू आहे. पोरं क्रिकेट खेळत आहेत तिकडे मस्त की. मी वरती चढलो, त्या वरती लय तिथे एक गाडी भरते, तिथे झेंडू क्रिकेट बघतोय ह्यो.
आदित्य, हाय आदित्य.
हाय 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 का तुम्ही?
हाय हाय नाही, मी मरणार ना इतक्या लवकर.
तसं नाही हो, हाय का म्हणून.
अरे फार कष्टाळू मुलगा आदित्य.
झालं चालू.
आदित्य फार कष्टाळू रे.
हा हा, सगळेच कस्टमर, सगळेजण उभे. काय म्हणतो राहुल, निवांत. चला बघत जा गाडीवर काम. हा झाले की, अरे सोपाच राहिलाय. मी आता येतो खाली, माझं काम झालं वाटतं. चला बघूया. तर आमचं इतकं काम चालू आहे, इतकं काम चालू आहे, काय सांगू नाही शकत. आमचा संदीप बघा कसा बसल्यावर, लय थकलो, जाम झालं सगळेजण. आता किती वाजले? 8:30 वाजले बघा, टाइम बघू शकता. गाड्या तोडले, अजून 2 गाड्या भरायच्या आम्हाला, म्हणून आम्ही आज 10 वाजणार वाटतं, 10 नाही तर 9:30. बघत जा. हा दोन गाड्या आहेत. एक तर आमची तर ना मला उच्चल घ्यायची होती, पण आता जाऊ द्या, सॉरी, उच्चल म्हणजे तुम्हाला नाही माहीत काही नाही. बघत जा, जाम थकलंय सगळेजण, काही जण तिकडे काम करते डायनिंग बिनिंगचं. चला बघूया. आता आलो मित्रांनो घरी जस्ट, लय दमलो. शेठ मला म्हणतो, हा येतो, आम्ही गेलो ना कामा, मला शेठ म्हणतो आधी सगळं सामान भरलं ना, काय दोन्ही गाड्या भरल्या ना? हो म्हटलं. मी म्हणलं हो. म्हणून म्हटलं मला काय राहिलं ना बघा आधी मी तुला सकाळी फोन करेल बरं का. <laughs> का बरं म्हणले काय माहित नाही मला. हे बघा हिरोईन. म्हणलं करा फोन, काय नाही माझा फोन चालूच असतो. वाटेल तर भावांचा पण नंबर घ्या माझ्या, त्या दोन नंबरवर फोन करा. चला आता मी जातो मस्त काय आंघोळ करतो. लय बेकार अवतार झालाय. ही हिरोईन माझ्यासोबत खेळती. अय पुढे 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 इकडं इकडं पुढे. तेवशी लय भारी खेळत होते पाण्यात. चावती का? काय नाही मित्रांनो, मी घेतो आंघोळ करून. चला बघायचा.
गाणं लाव, मोबाईलला लाव, ते पण लावा सांगतो. मूड झालाय.
वन हम भी सोए हैं, तुम भी सोए हैं, जाने दिल में.
असं नाही येते, असं नाही येत की गाणं होतंय गाणं. इकडे बघा.
कसं आहे?
हम भी सोए हैं, हम भी जागे, अब ये गम मुझे अपना सा लागे. यादों के धागे, आंखों के धागे, दिल पे
हम भी सोए हैं, तुम भी सोए हैं,
No desvíes la mirada, quédate cerca de mí.
यादों के धागे लागे रे, यादों के धागे लागे रे, यादों के धागे लागे रे, लागे रे. असं हम भी सोए हैं,
1, 2, 3, start.
हम भी सोए हैं, तुम भी सोए हैं, यादों के धागे लागे रे, धागे लागे रे. हा, जमलं.
बघू शकता मित्रांनो कसा डान्स चालू आहे यांचा. काय बेकार डान्स करताय बघू शकता तुम्ही. मस्त. अरे फ्लॅश लगेच चालू होतं. काय फ्लॅश, तर जाऊ द्या, झालं तर झालं चालू झालं मस्त की आंघोळ झाली मस्त की. आणि जेवण पण करून घेतलं. म्हणलं जाऊ द्या, भूक लागली, जेवण करून घ्या. माझे पाय इतके दुखते ना मित्रांनो आज काय सांगू नाही शकत. सुट्टी घ्यायचा विचार आहे, पण सुट्टी घेतली की परत शेड बोलेन म्हणून तुम्ही माझ्या सीझनच्या वेळेस तुम्हाला लगेच सुट्ट्या घेत्या, तुमच्या वेळेस मी हे करतो ते करतो, तुम्ही मला का समजून घेत नाही म्हणून सुट्टी नाही घेणार मी सध्या. एवढा पाय जाम झाला आहे ना. अय हिरोईन काय म्हणतीस? लय पाय दुखताय माझे, तरी पण जाऊ द्या, करावं लागेल एवढा एक महिना, कारण की एवढं सीझन राहणार, जास्त काम राहणार म्हणजे चालूच आहे. लग्न सीझन चालू आलं की माहिती आहे ना फर्निचरच्या दुकानात किती काम असतं. मी फर्निचरच्या दुकानात काम करतो, तुम्हाला माहिती आहे. काय नाही. अय पुढे पुढे अ हिरोईन, लो लो लो, माझी पिवडी जेवली तू? जेवली मस्त की जेवली हो. पुढे इकडे बघ, इकडे बघ, यांना बघू दे तुझा चेहरा. अरे बापरे, डोळे दिसत नाही. अरे बापरे. काय नाही मित्रांनो, आणि डान्स कसा बघितला वहिनी त्यांचा मी गपचीत काढला, त्यांना माहीत नाही, म्हणजे माहीत होतं ऋतू वहिनीला, पण बघू वहिनीला माहीत नव्हतं. एकदम मस्त असं असं फ्रेंडली राहतो मस्त की नाचत बिचत असतो. या जागी मी पण असो, मी पण नाचत असतो, पण मी नव्हतो नाचता नाही, पण एकदम भारी नाचले. आणि मी भारी भारी मिनिंग लावले त्याला, बघा कसे मिनिंग लावले की ते लय भारी नाचले वहिनी ती. काय ते गाणं होतं काय माहिती, आठवत नाही, पण एकदम भारी नाचले. असं असतं फ्रेंडली, एकदम मस्त राहतं, काही टेन्शन नाही. पिवडे शांत झाली पिवडे आमची. काय आलं पिवडे, झोप लागली, झोप लागली पिवडे. इकडे बघ, इकडे बघ पिवडे, आमची पिऊ बघा, ही पिऊ. काय नाही मित्रांनो, तुम्हाला हे सांगायचं, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट. आणि छोटाच व्हिडिओ झाला, सॉरी हा, मी लय थकलो आहे म्हणून जेवढा होईल तेवढा केला. सॉरी माझ्या फोन, प्लीज सॉरी सॉरी. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला सॉरी, विसरून गेला, जमत नाही माझ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर like, share, comment, subscribe, bell icon click करा, अजिबात विसरू नका. आणि याच्या नवनवीन व्हिडिओ चांगले येत जाईन. आणि सॉरी हा आजचा व्हिडिओ थोडा छोटा झाला म्हणून, कारण की माझं लय जाम झाले पाय, लय दुखतंय म्हणून. चला बाय.